पेण नगरविकास आघाडीचे ३ उमेदवार विजयी. प्रभाग १ मधून संतोष शृंगारपुरे तर प्रभाग ३ मधून संजय म्हात्रे, सुजाता डाकी विजयी. 2 डिसेंबरला झालेल्या सार्वत्रिक नगरपालिका निवडणुकीत पेण नगरविकास आघाडीच्या उमेदवारांनी जोरदार विजय मिळवला आहे. प्रभाग क्रमांक 1 ब मधून संतोष शृंगारपुरे, प्रभाग क्रमांक 3 अ मधून सुजाता डाकी आणि प्रभाग क्रमांक 3 ब मधून संजय म्हात्रे विजयी झाले आहेत. या विजयाने संतोष शृंगारपुरे यांनी पेण शहरात आपले वर्चस्व कायम ठेवले असल्याचे सांगितले जात आहे. विजयी झाल्यानंतर सर्व उमेदवारांनी जनतेचे आभार मानत हा विजय धनशक्ती विरुद्ध जनशक्ती असून जनतेच्या विश्वासामुळे मिळाला असल्याचे म्हटले आहे. Kiran Bandhankar, Sanwad Marathi live, Pen.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.